बिहारमध्ये राजकीय वातावरण सध्या तापलंय, कारण Nitish Kumar आरजेडी सोबतची आघाडी सोडून उद्याच भाजपसोबत शपथविधी करणार आहेत हे जवळपास निश्चित झालंय. अमित शहा स्वतः पाटण्यातील शपथविधीला हजर राहू शकतात अशी शक्यता वर्तवण्यात येते. दुसरीकडे नितीश कुमारांना लालू प्रसाद यादव आणि मल्लिकार्जुन खरगेंनी फोन केले, मात्र नितीश कुमारांनी त्यांचे फोन उचलले नाहीत. नितीश कुमार यांच्या भूमिकेमुळे भाजपसोबतचे मित्रपक्ष दुखावलेत. चिराग पासवान यांनी आपण आहे तितक्याच जागा लढवणार, एकही जागा कमी होऊ देणार नाही अशी भूमिका घेतली आहे. तर आता भाजपसोबत असणाऱ्या माजी मुख्यमंत्री जीतनराम मांझी यांनी थेट राहुल गांधींशी फोनवरून चर्चा केल्याचं समजतंय. राहुल गांधींनी मांझींना इंडिया आघाडीत सामील होण्याचं आमंत्रण दिलंय. त्यामुळे एकीकडे नितीश भाजप आघाडी निश्चित झालेली असताना भाजपच्या मित्रपक्षांमध्ये मात्र अस्वस्थता आहे. तेव्हा नितीश कुमारांनी आतापर्यंत आपल्या भूमिकेवरून किती वेळा यू टर्न घेतला आपण बघूयात. चौऱ्याण्णव साली जनता दलातून विभक्त होऊन समता पार्टीची त्यांनी निर्मिती केली. दोन हजार तेराला भाजपसोबतची युती त्यांनी तोडली. पंधराला आरजेडी आणि काँग्रेससोबत आघाडी केली. सतराला आरजेडी सोबत धोका केला, पुन्हा भाजपसोबत युती केली. दोन हजार बावीसला भाजपसोबतचं नातं त्यांनी पुन्हा तोडलं आणि पुन्हा आरजेडीला रामराम करत भाजपसोबत पुन्हा युती करण्याच्या तयारीत नितीश कुमार आहेत.